नमस्कार मंडळी, कशा आहात? आज मी बनवले आहे गाजराची कोशिंबिरी आणि ही कोशिंबिरी नुसती पण खाऊ शकता. तर चला बघूया. एक गाजर घेतलेला आहे मी, तो स्वच्छ धुवून सोलून आणि किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी मिरची टाकलेली आहे, तुम्हाला स्पायसी हवे तशी, आणि 2-3 चमचे शेंगदाण्याची कूट घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे, लिंबू घातलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. आणि मी दीड पळी, छोटीशी दीड पळी तेल हा टाकलं आहे, मग राई टाकली आहे, आणि कढीपत्ता टाकलेला आहे आणि हिंग टाकलेला आहे आणि ही फोडणी कोशिंबिरीमध्ये टाकून 2 मिनटासाठी झाकण लावून ठेवून द्या आणि मग झाकण काढून मिक्स करा आणि अशीच खा आणि कमेंट करून नक्की सांगा की ही रेसिपी कशी झाली आहे. बाय.